लक्षवेधी क्रमांक एक.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती यामध्ये छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती यासाठी नववी दहावी आठवी नववी दहावी या विद्यार्थ्यांना अनुदान दिलं जातं, शिष्यवृत्ती दिली जाते आणि याचा कोटा शासनाने उत्तरात अकरा हजार सहाशे ब्याऐंशी कळवला आहे. परंतु यामध्ये खाजगी शाळामध्ये किंवा विनाअनुदानित स्वयं अर्थसहाय्य शाळेमध्ये त्याचं अनुदान त्या ठिकाणी त्या शिष्यवृत्ती मिळत नाही. आणि मग ज्या मोठ्या शाळा आहेत जिथं लाखो रुपये फी भरून केलं जातं तिथं द्यावं अशी आमची मागणी नाही, परंतु ज्या ग्रामीण भागातल्या स्वयं अर्थसहाय्यावरती चालणाऱ्या किंवा विनाअनुदानित तत्वावरती आता बऱ्याच शाळा आहेत आणि मग चांगल्या शिक्षणाच्या विद्यार्थ्यांना ही योजना आहे. तर मंत्री महोदयांना आमची विनंती आहे, त्याची गुणवत्ता, त्याचे मार्क, त्याची एखादी ही ठेवून त्या ठिकाणी अशा विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळावा ज्यांना खरंच गरज आहे आणि ह्या शिष्यवृत्तीतनं पुढची पिढी घडणार आहे आणि आपण याबाबत सकारात्मक विचार करावा अशी आमची विनंती आहे. यामध्ये अजून एक मंत्री महोदय साहेब, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मराठा कुणबी कुणबी मराठा आणि याबाबत सारथीचं त्या ठिकाणी काम चालू आहे. ह्याच्या देखील यामध्ये नऊ हजार सहाशे रुपये शिष्यवृत्ती दिली जाते, याचा देखील व्याप्ती वाढवून.